कारेगावकरांनी केली सुरेखाताई निघोट यांच्या विधानसभेसाठी उमेदवारीची मागणी. शिवसेना भगवा सप्ताहास आंबेगाव तालुक्यात प्रचंड प्रतिसाद. कारेगाव तालुका आंबेगाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी भगवा सप्ताहानिमित्त भेट देऊन नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवार आपल्या मागे उभा राहील असा शब्द दिला आहे. यावेळी सुरेखाताई निघोट यांचा गावांशी वारंवार संपर्क असून या ठिकाणी त्यांनी विविध उपक्रम घेऊन गुणवंतांना ट्रॉफी, सन्मानपत्र, बॅग देऊन सत्कार केला असून संपूर्ण तालुक्यात सामान्य माणसांसाठी अहोरात्र धावून येत असल्याने त्यांनाच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी तालुक्याच्या विकासासाठी शिवसेना मशाल चिन्हावर उमेदवारी द्यावी, आम्ही सर्व त्यांच्या विजयासाठी जीवाचं रान करू आणि शिवसेनेचा भगवा आंबेगाव शिरूर विधानसभेवर फडकवू असा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी उपस्थितांनी आरोग्य सुविधा, वीज योजनांचा लाभ, घरकुल सुविधा, फॉर्म भरून सहा वर्ष झाली तरी घरकुल मिळत नाही, निराधारांना शासकीय मदत मिळत नाही व दिव्यांगांच्या योजना, शेतकरी अनुदान वेळेवर मिळत नसल्याने लाभ घेता येत नाही अशा शब्दात समस्या मांडल्या. तर महागाईनं कंबरडं मोडलंय, परंतु वीज दरवाढ, गॅस, पेट्रोल, डिझेलचे दर खाली येत नसल्याने शेतमाल भाव नसताना जास्त भाडे भरावे लागते अशा विविध समस्या मांडल्या. त्या सोडवण्यासाठी सुरेखाताई निघोट यांनी संबंधितांना फोन लावून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. यावेळी शिवसेना तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे, डोंबिवली उपविभाग प्रमुख गोरक्ष खोकराळे, दिलीप कराळे, महिला आघाडी संघटिका आशा नाईकडे, उपसंघटिका शशिकला नाईकडे, समन्वयक सुनीता कराळे, दिलीप घोडके, रोहित बाईकडे, सुमन कराळे, बाळासाहेब नाईकडे, आनंदाबाई कराळे, भारतीय विद्यार्थी सेना माननीय तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट सर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर, पुणे.
बाळासाहेब नाईकडे आणि अ, मी सुरेखाताई निघोट यांच्याबरोबर म्हणजे वर्ष दीड वर्ष असते, म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात मी सहभागी होते. त्यांनी शाळेमध्ये मुलांचे सत्कार केले, गुणगौरव सोहळा पुरस्कार केला, पे- मुलांना दप्तर, कुठं ट्रॉफी, प्रमाणपत्र, म्हणजे त्यांचं शाळेला सहकार्य आहे.
ट्रॉफी,
परत अ, आमच्या कारेगावमध्ये त्यांनी मुलांची मुलांना ट्रॉफी दिली, प्रशस्तीपत्रक भेटलं. परत अ, सत्कार समारंभ केले, शिक्षकांचा पण सत्कार केले त्यांनी.
सत्कार समारंभ,
पेठच्या शाळेमध्ये पण समारंभ मोठा सत्कार केला, शाळा म्हणजे मुलांचा केला, ट्रॉफी, अ, प्रमाणपत्र, परत सॅक दिल्या मुलांना, दप्तरं दिली, शिक्षकांना पण अ, मला वाटतं गाथा वेट दिल्या.
बॅगा, ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी, हा तेच ना गाथाच. परत अ, महिलांच्या कुठल्या अडचणी, अ, हे हॉस्पिटलचं त्यांचं म्हणजे जे हॉस्पिटलला कुठं कोणाला काही अडचणी येत असेल, आधार कार्ड कुठं काय कोणाचं मोठं ऑपरेशन वगैरे असेल, त्या सहकार्य करते. म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलेलं जे तुम्हाला कुठलेही प्रॉब्लेम आले तरी तुम्ही आम्हाला सांगा, कुठल्याही अडचणी आल्या तरी तुम्हाला सांगा. शाळेमध्ये पण त्यांनी शिक्षकांना सांगितले, तुम्ही कुठले कुणा म्हणजे नसल स्कॉलरशिपला शिक शिक्षक तरी आम्ही शिकवायला मदत करत करते म्हणून स्वतः मी मदत करीन तुम्हाला. म्हणजे मला तर चांगला त्यांचा अभिमान आहे आणि मला त्यांचं चांगलं सहकार्य पण आहे, कारण ते मला आत्तापर्यंत म्हणजे मला कुठलीही अडचण आली तरी मी ते ताईंना फोन करणार. आता इथून पुढं तर नक्कीच करणार. आणि आमच्या महिलांच्या माध्यमातून त्यांनी ना जेवढं आम्हाला सहकार्य करता येईल ना तेवढं आम्ही त्यांना सहकार्य करू, त्या पण आम्हाला सहकार्य करू शकतात. म्हणजे आणि आमदारकीसाठी ते आता म्हणजे त्यांना तिकीट द्यावं असं आमच्या सगळ्या कारेगावच्या महिलांचं म्हणजे हे आहे का तुम्ही त्यांना आमदारकीसाठी तिकीट द्यावं म्हणून. आमची अपेक्षा एवढी म्हणजे आहे की तुम्ही द्या त्यांना तिकीट, आम्ही त्यांना पण सहकार्य करू, त्या पण आम्हाला सहकार्य करतील.
आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मी महिला आघाडी तालुका प्रमुख आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते आता आपल्या माझ्याबरोबर तुमच्या कारेगावचे आपले बाबा शेटकर आहेत, ते समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. आणि आता आपल्या पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. भगवा सप्ताह म्हणजे काय, तर सर्वसामान्य जनतेची विचारपूस करणं, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, त्यांच्या त्यांच्या त्या कशा सोडवता येतील, त्या आमच्या माध्यमातून किती सुटतील, वरिष्ठ माध्यमातून किती सोडतील सुटतील, किंवा प्रत्येक गावात काय समस्या आहेत ह्या आपण सगळ्यांचं म्हणजे त्याचा आढावा घेण्यासाठी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल लोकांमध्ये कसं वातावरण आहे किंवा साहेबांबद्दल लोकांमध्ये काय सहानुभूती आहे याचा आढावा घेण्यासाठी आपण प्रत्येक गावात जमत आहोत. यामध्ये महिलांचे प्रश्न असतील, तुमचे शेतीविषयक प्रश्न असतील, वीज बिल विषयक प्रश्न असतील, तुमच्या आरोग्यासंबंधी प्रश्न असतील, पोलीस स्टेशनचे काही कायदे विषयक प्रश्न असतील किंवा तुमच्या कोर्टात काय पेंडिंग प्रश्न असतील हे आम्हाला जाणून घ्यायचे, किंवा तुमच्या काही ज्या रोजच्या सोयीसुविधा आहेत, आपल्याला पाणी पुरवठा योजना नाही आहे किंवा आपल्याकडे गटराची व्यवस्था नाही आहे किंवा आपलं काही बाकीच्या आता काहींचे लोकांची किरकोळ सुद्धा कामं अडलेली आहेत, अगदी रेशनिंग कार्ड, आधार कार्ड याच्यासाठी सुद्धा लोक अडून आहेत. म्हणजे किरकोळ कामापासून तुमची जी अडचण आहे सामान्य कुटुंबाच्या कुटुंबामधल्या त्या कुटुंबापर्यंत आमची म्हणजे आम कोणतीच नेते मंडळी पोहोचत नाहीत. म्हणून आता हा उपक्रम उद्धव साहेबांनी आमच्या सर्वसामान्य सगळ्या पदाधिकाऱ्यांवर दिलेला आहे की सामान्य जनतेपर्यंत पोहोचून सामान्य जनतेचे प्रश्न काय आहेत आणि ते प्रश्न कसे सोडवता येतील याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आता आताच आपल्या आशाताईंच्या सासूबाईंचं हे त्यांना अटॅक आला होता, बरोबर आहे. पण ह्या वैद्यकीय सुविधांसाठी आपल्याला काय सुविधा मिळतात, पुढं कोणत्या हॉस्पिटलला आपल्याला फ्रीमध्ये ट्रीटमेंट मिळते किंवा कोणत्या हॉस्पिटलमधून आपल्याला काय मिळू शकतं, आपल्या रेशनिंग कार्डाचा काय फायदा आहे, आपला बाकीच्या गोष्टींचा काय फायदा आहे किंवा आपल्या किसान कार्डाचा काय फायदा आहे, या सगळ्या गोष्टी असतील त्या. म्हणजे त्या तुमच्या बाकी शेतीविषयक असतील, शेती पंप वगैरे इकडं तिकडं. आता काय होतंय, बऱ्याच गोष्टी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून पण वाटप होतात, पण त्या शेतकऱ्यांपर्यंत, जो मूळ शेतकरी त्याच्यापर्यंत त्या पोचल्या जात नाहीत. वरचे धनदांडगे याच्या वशिल्याने त्याच्या वशिल्याने याला त्याला देतात आणि ते विकून त्याचे पैसे करतात, पण ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत ते मिळत नाही. आता तुम्हाला माहिती आहे, पंचायत समिती जिल्हा परिषदमधून तुम्हाला मोटरी मिळतात, जे याच्या तुम्हाला पाईप मिळतात किंवा कडबा कुटी मशीन मिळतात, महिलांना शिलाई मशीन मिळतात, पिठाच्या गिरण्या मिळतात, पण ह्या सुविधा तुमच्यापर्यंत कधी आलेल्या नाही. त्याच्यामुळं ह्या पण गोष्टींचा विषय आहे. आणि काहींना ज्येष्ठ नागरिक कार्ड नाही आहे, त्याच्यामुळं पण अडचणी येतात. काहींच्या बाकीच्या गोष्टी आहेत. रेशनिंग कार्ड साधं दवाखान्यात गेलं ना तर त्यांच्या आधार कार्डावरून सुद्धा अडचण होती. आणि मी ज्या वेळेला आता इथं खालच्या पातळीत ज्या वेळेला आम्ही काम करतो, आता बाबा शेठचं मोठं सहकार्य मला तुमच्या सगळ्या सातगाव पठारावर माझ्याबरोबर अर्ध्या रात्रीला तो माणूस येतो. कुठं कोणाचे ॲक्सिडेंटल प्रॉब्लेम असतील, कोणाचे अपंगत्वाचे प्रॉब्लेम असतील, कोणाला दवाखान्याचे प्रॉब्लेम असतील, कोणाला म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम असतात. आता बाबा शेठ आपण इकडं बावडीचे बरेचसे डायरेक्ट कोर्टातले मॅटर आपण घरी सोडवले. म्हणजे जर घरी बसून एकमेका सामंजस्याने जर काय मॅटर सुटत असतील ते आमच्या पद्धतीने आम्ही सोडवणार. आमच्यापासून माझे जोपर्यंत जितक्या वरिष्ठांपर्यंत आपल्या अधिकाऱ्यांपर्यंत संबंध आहे तिथपर्यंत तुमच्या आम्ही समस्या पोहोचवणार. तिथून आमच्या माध्यमातून त्या सुटल्या नाही तर आम्ही आमच्या वरिष्ठांच्या माध्यमातून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार. हा फक्त ह्या एक आपल्या भगवा सप्ताहाचं निमित्त आहे. आणि एक पुढील काळात आता कसं होतंय, सगळीकडं पक्षफुटीचं राजकारण चालू आहे. मग त्यात काय होतंय, त्या राजकारणात फक्त जे पदाधिकारी किंवा जे पक्षीय जे एकमेकाच्या मतभेदात फक्त ह्या पदाधिकाऱ्यांनी तिकडे उडी मारायची, त्या पदाधिकाऱ्यांनी तिकडे उडी मारायची, स्वतःची पोळी भागवायची, असे प्रकार चालू आहेत. हा किती पाकिट देतो, तो किती पाकिट देतो, त्याच्यावर त्यांनी त्यांचं चालवायचं चालू आहे. पण आता उद्धव साहेबांचा आदेश असा आहे की तुम्ही सामान्य माणसापर्यंत पोहोचा. आपल्याला फुटलेले फुटू द्या, गेलेले जाऊ द्या, पण सामान्य माणसाच्या काय अडीअडचणी आहेत, ग्रामीण भागात लोकांच्या काय अडचणी आहेत, शहरी भागात काय अडचणी आहेत, हे समजून घेण्यासाठी आम्हाला प्रत्येक गावात जाण्यासाठी सांगितलेलं आणि हे भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी माझ्याबरोबर बसा, सर्वजण उपस्थित राहिले, सर्वांचे आभार. आणि तुमच्या काय समस्या असतील त्या मी नोट डाऊन करून घेते, नावानिशी तुमचे फोन नंबर घेणार आणि तुमच्या काय अडचणी असतील त्यातून आपण त्याचा पाठपुरावा करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू, असं तुम्हाला मी आश्वासन देते आणि थांबते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.